Guys, welcome back to channel. आता गणपतीच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे आमची, बघू शकता तुम्ही. आता आम्ही डेकोरेशन करणार आहे. सध्या तर खूप काम बाकी आहे आणि वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळं आज एका रात्रीतून आम्ही पूर्ण डेकोरेशन करणार आहे गाईज. <clears throat> दाखवू तुम्हाला आता कसं डेकोरेशन होतं कसं नाही तर, आणि काय काय मेहनत घ्यावं लागते डेकोरेशनसाठी, बघू शकता तुम्ही. बद्दल बस बस पेपर फाटत नाही
कशाचा आहे हा?
आपलं थोडीफार आपलं वयानुसार बघायचं कशी घ्यायची काय घ्यायची. बिट्टूच्या लग्नात बी गोटूच्या लग्नात बी तसंच केलं.
मग मी घातलं तरी पाय रे निघायला ते चिपकणार नाही मी म्हणलं तुला.
त्याला एक डबल टेप पाहिजे, नाही तर मग ते.
नाही, कागद पाहिजे साधा.
गायस. तर खूप मेहनतीने आम्ही आता हे हे झाड बनवलं आहे. आता त्याला वेली वगैरे लावलं आहे. आता त्याला आम्ही आणखीन सजवणार आहे. तर दाखवू पूर्ण झालं की तुम्हाला. ही पूर्ण एका रात्री अगोदरची तयारी चालू आहे गाईस, कारण की आमच्या कॉलेजवाल्यांनी गणपतीमध्ये मिड सेम ठेवली, जे एवढे दिमागवाले आमचे कॉलेजवाले गाईस, म्हणून आज आम्हाला तयारी करावी लागते डेकोरेशनची. वाटते का म्हणजे फुलपाखरू.
छान वाटायला.
रात्री आमचं डेकोरेशन झालं आहे आता, आणि मग आम आज आम्ही आता मामासोबत गणपती घ्यायला आलो आहे. मामा, दीदी, मामाचे मुलं पण सगळे आहेत. टी व्ही सेंटरला आलो आहे आता गणपती बघायला. बघू कशी मूर्ती भेटते ते, दाखवू तुम्हाला मूर्ती. डेकोरेशन झालं आहे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट. आता थोडंसं राहिलं आहे लाईटिंग वगैरे लावायचं, तर मग घरी गेले की ते लावून घेऊ आम्ही.
दुसऱ्या लाईन मध्ये पहिल्या नंबर.
हा, तो बी छान ठेवला ना. अरे तो आता नवीन ठेवला.
मोठा नाही, तसं नाही रे.
तेवढ्या रेंज पण घेऊ शकता समजा तुम्ही, पाचशे ते सातशे रुपये.
अरे नाही, उलट उभे घ्यायला पाहिजे तू. नाही नाही.
म्हण रे उदय. मूर्ती हाताची समोरची पितळाची हा उदय, तिच्याकडे लक्ष दे.
कुठं?
अहो, तुम्ही आसन कुठे ठेवलं कालचं?
मी तर त्याच्यात ठेवून दिलं वापस.
एखादा.
ते फोटो काढून घ्यायला पाहिजे ना तुमचा.